नमस्कार, मी अमोल किन्होळकर. आपण पाहतात ABP MAJHA. सात बाराच्या बातम्यांमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. राज्यभरामध्ये पावसानं हजेरी लावलेली आहे. कोल्हापुरातही हंगामपूर्व पावसानं शेतकऱ्यांना दिलासा दिला होता. चांगल्या पावसाच्या सरींनी शेतकरी पेरणी सुद्धा केली, पण आता मात्र पावसानं या भागाकडे पाठ फिरवलेली आहे आणि त्यामुळेच दुबार पेरणीची वेळ या कोल्हापुरातल्या शेतकऱ्यांवरती आली आहे. पाहूयात.
Kolhapur जिल्ह्यात आतापर्यंत केवळ त्रेसष्ट मिलीमीटर पाऊस झाला. कमी पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या पेरण्याही रखडलेल्या आहेत. ज्या ठिकाणी पेरण्या झाल्या त्या ठिकाणी पावसाची ओढ बसल्यानं पिकं सुकायला लागली आहेत.
यावर्षी एकच पाऊस लागला आणि मग आम्ही धुळवा पेरणी केलेलं भात उगवलं. आजची अवस्था अशी आहे की भुईमुगाला कोंब आलेत आणि उन्हाचा वर्ण तडाखा असल्यामुळं आणि पाऊस अजिबात नसल्यामुळं तो भुईमुग तसाच तिथं रुतून बसलेला आहे म्हणा किंवा त्याची वाढ खुंटलेली आहे.
भात आणि सोयाबीन सारख्या पिकाला जमिनीमध्ये पुरेशी ओल नसल्यानं बियाणांची उगवणच झालेली नाहीये.
कुठं उगवली कुठं नाही. जे उगवून आले ते पण आता पाऊस नसल्यामुळं वाळण्याच्या परिस्थिती आहे. सोयाबीन थोडं गेलं आहे ते त्याचीसुद्धा तीच परिस्थिती आहे. त्यामुळे आता पाऊस जर का लागला नाही या चार दिवसामध्ये तर आमची परिस्थिती लय वाईट होणार आहे. आणि.
येत्या चार दिवसात पाऊस न झाल्यास शेतातली पिकं करपून जातील. शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावी लागेल. यासाठी बळीराजा आभाळाकडे आस लावून वरुण राजाची प्रार्थना करतोय. चंद्रशेखर खोलेसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA, Kolhapur.